महाल श्राद्ध विधीत आपल्या वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणजी व आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचं पिंडरूपानं पूजन केलं जातं. आपले मृत पूर्वज आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी लोकांची श्रद्धा असल्याने या पितृपक्षात तिथीनुसार पिंडप्रदान करून वडील, आजोबा, पणजोबांच्या नावे आपल्या ज्ञातीतील जेवणकार जोडी दाम्पत्य, निमानिमी, सुहासिनी, आकवारीण यांना निमंत्रण देऊन पितरांच्या नावाने महाप्रसाद वाढला जातो. बोलावण्यात आलेले पितर नातेवाईक व ग्रामस्थ यांना यथोचित भोजन देऊन तृप्त केल्यास वर्षभर आपल्या कामांना गती मिळते अशीही लोकांची श्रद्धा आहे.
उत्सवानंतर आता जिल्ह्यातील प्रत्येक गावामधून 8 सप्टेंबरपासून होणाऱ्या पितृपक्षातील तिथीनुसार महालय किंवा श्राद्ध करण्यासाठी यजमान लोक आता पुरोहितांना आमंत्रण देऊ लागलेले आहेत. म्हणजे दौहित्र श्राद्ध, ज्याचे आई वडील जिवंत असतानाही तो आपल्या आईच्या वडिलांचं श्राद्ध 3 वर्षापुढील मुंज झालेला असो किंवा जावळ झालेला असं कोणीही हे त्यांचं श्राद्ध करू शकतो. त्याला पिंडदान वगैरे काही नसून देवापुढे फक्त दक्षिणा ठेवायची ब्राह्मणाच्या नावाने आणि ब्राह्मणाला दूध वगैरे केळं देऊन त्यांना संतुष्ट करायचं.
Konkan Samwadच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.